टंचाईग्रस्त मनमाडला पाऊस ठरला वरदान. पावसाचे पाणी साठविण्यासाठी नागरिकांची लगबग. नाशिकच्या मनमाडमध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसाची संततधार सुरू होती. या पावसातही टंचाईग्रस्त मनमाडकरांनी पावसाचे पाणी भरण्याची पर्वणी साधली. मनमाडला भर पावसाळ्यातही 20 ते 25 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. प्रसंगी टँकरने पाणी विकत घ्यायची वेळ नागरिकांवर आली आहे. अशातच पावसाची संततधार सुरू असल्याने घराच्या छतावरून वाहत असलेले पाणी टाकीत भरण्याची महिला वर्गाची लगबग पाहायला मिळाली. छोटछोटे भांडे देखील पाण्याने भरून ठेवण्याची वेळ आली असून लहान मुलांची देखील पावसाचे पाणी भरण्यासाठी धडपड करीत असताना दिसून येत आहे. Awaaz N News Marathi, Manmad.